नमस्कार. तर आज ना बाजूच्या ताईनी मला हे निंबू आणि मिरची दिलेली, तर त्यांना कोणीतरी गावावरून पाठवली. तर म्हटलं आता एवढ्या निंबू आणि मिरचीचं काय बनवायचं, तर म्हटलं चला काहीतरी आपण मस्त असं चटपटीत बनवूया. तर त्यासाठी स्वच्छ आधी हे निंबू आणि मिरची मी धुवून घेतलेली आहे. नंतर एका कपड्याने पुसून घेतली. नंतर या मिरचीचे आहे ना असे देठ काढून घ्यायचे आणि हातानेच तोडून अशा चॉपरमध्ये टाकून घ्यायचे. तर आता आपण याला असं खडबडीत असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही ना ही मिरची नुसती कट करून देखील टाकू शकता, पण इथे मी या पद्धतीने मस्त असं खडबडीत हे करून घेतलेलं आहे. आणि दोनदा हे या चॉपरमध्ये दोनदा करून घेतलं, म्हणजे खूप जास्त केलं ना तर ते होत नाही, म्हणून थोडं थोडंच करून घ्यायचं. एका भांड्यात हे टाकून घेतलं आहे. तर इथे बघू शकता मस्त असं खडबडीत हे मिरची करून घेतली. आता काय करायचे, जे निंबू होते ना त्याला आपण या पद्धतीने छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचे. तर एक एका निंबूचे मी असे चार भाग करून या पद्धतीने कट करून घेतले आहे आणि काही निंबूचा मी इथे रस देखील करून घेतलेला आहे. आता हे निंबू जे आपण मिरची करून घेतली होती ना त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, थोडीशी हळद आणि इथे पाच सहा निंबाचा रस काढून घेतला होता तो याच्यामध्ये टाकून घेतला. आता ना याला चांगलं असं चमचाने मिक्स करून घ्यायचं. हे असं मिक्स करून घेतलं की हे चांगलं मुरतं. आता हे मुरेपर्यंत आपण याच्यासाठी एक मसाला तयार करून घेऊया. तर त्यासाठी एका पॅनमध्ये एक चमचा जिरं टाकून घेतलं, एक चमचा मोहरी, एक चमचा सौंफ आणि थोडेसे मेथीदाणे टाकून घेतले. आता याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मी हे भाजून घेतलं. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घेऊ आणि याला ना जाडसर असं वाटून घेऊया. तर याची ना चव खूप छान लागते. हा मसाला टाकला ना तर मस्त असं चटपटीत आपलं हे मिरची आणि निंबूचं लोणचं तयार होतं. तर इथे बघू शकता हा मसाला तयार करून घेतला आणि हा मसाला आहे तुम्ही इथे तीन चमचे याच्यावर टाकून घेतला आहे. तुम्ही याचं प्रमाण ना कमी जास्त करू शकता. आणि कलर येण्यासाठी एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेतलं. सोबतच तेल मी इथे गरम करून नंतर थंड करून घेतलं आणि ते देखील याच्यावर टाकून घ्यायचं. परत एकदा हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं असं मिक्स करून झाल्यानंतर ना तुम्ही याला असंच झाकून मुरू देऊ शकता. एक दोन दिवस मुरलं की नंतर तुम्ही ते भरणीमध्ये भरून घेऊ शकता. तर ना चपातीबरोबर, पराठ्याबरोबर किंवा ना खिचडीबरोबर खाल ना तर अगदी मस्त चपचपीत हे मिरची आणि निंबूचं लोणचं बनतं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.